पिंपळखुटा मोठा तोलवापाड्याचा चार किलोमीटरचा रस्ता व बोर्ड गायब. माजी आमदार के सी पाडवी व ठेकेदारावर आरोप. कागदोपत्री रस्ता पूर्ण, मात्र रस्ता झालाच नाही. ठेकेदाराला काळ्या यादीत टाकण्याची बिरसा फायटर्सची मागणी. रस्त्याअभावी आठ रुग्णांचा मृत्यू, विद्यार्थ्यांचा नदीवरून जीवघेणा प्रवास. नंदुरबार प्रतिनिधी. पाच वर्षांपूर्वी मंजूर झालेला सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा अंतर्गत येणारा अक्कलकुवा तालुक्यातील पिंपळखुटा ते मोठा तोलवापाडा चार किलोमीटरचा रस्ता खडीकरण व डांबरीकरण करा. रस्त्याची सखोल चौकशी करून ठेकेदारावर कायदेशीर कारवाई करून काळ्या यादीत टाका, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, प्राध्यापक साऱ्या पाडवी, मंगल वसावे, दिनेश वसावे, सायसिंग वसावे, रमेश वसावे, निमजी वसावे, दिल्या वसावे, शिमल्या वसावे, खुमानसिंग वसावे, केल्ला वसावे, ईश्वर वसावे, बाजा वसावे, सत्या वसावे, प्रवीण वसावे, पाशा वसावे, गणेश वसावे, कालूसिंग वसावे, दित्या वसावे, सिंगा वसावे, भिका वसावे, सोन्या वसावे, रणजित वसावे, जयश्री वसावे, गुलाबसिंग वसावे इत्यादी चाळीसपेक्षा अधिक कार्यकर्ते उपस्थित होते. अक्कलकुवा तालुक्यातील पिंपळखुटा ते मोठा तोलवापाडापर्यंतचा चार किलोमीटरचा रस्ता राज्य शासनाच्या जिल्हा व ग्रामीण विकास योजनेतून तीन हजार चोपन्न मंजूर करण्यात आल्यानंतर त्यासाठी निधीही देण्यात आला आहे. परंतु मंजुरी मिळून पाच वर्षे होऊनही रस्त्याचे काम सुरूच झालेले नाही. महाराष्ट्र शासन सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा मार्ग व पूल क्रमांक चार जिल्हा व इतर मार्ग या योजनेअंतर्गत तोलवापाडा पिंपळखुटा काकड काकडतीपाडा रस्ता तयार करणे या कामाचे भूमिपूजन सोहळा दिनांक दोन डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी माजी आमदार तथा आदिवासी विकास मंत्री के सी पाडवी यांच्या हस्ते संपन्न झाले आहे. ठेकेदार इंजिनियर प्रियंका जगदेव प्रसाद परदेशी, वाण्याविहीर, तालुका अक्कलकुवा, जिल्हा नंदुरबार यांना देण्यात आले आहे. तरी अद्याप रस्त्याचे काम झाले नाही. त्यामुळे डोंगर दऱ्यातून व घाटातून पायीच पिंपळखुटा आरोग्य केंद्रापर्यंत पोहोचण्यास उशीर झाल्याने गेल्या पाच वर्षात गर्भवती महिलांसह एकूण आठ जणांचा मृत्यू झाला आहे. केवळ रस्त्याअभावी वेळेवर उपचार मिळू न शकल्याने अनेक रुग्ण दगावले आहेत. त्यामुळे संताप व्यक्त होत आहे. सातपुड्याच्या अतिदुर्गम भागातील पिंपळखुटा ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या तोलवापाडा या पाड्याची लोकसंख्या एकूण चारशे पंचावन्न आहे. पिंपळखुटा ते मोठा तोलवापाडा या गावचे अंतर केवळ चार किलोमीटर आहे, मात्र रस्ताच नाही. त्यामुळे दोन किलोमीटरचा घाट उतरून रतवाई नदी ओलांडल्यावर पुन्हा एक किलोमीटरचा घाट चढून मुख्य रस्ता गाठावा लागतो.
मोठा तोलवापाड्यातून एकूण साठपेक्षा अधिक बालके लहान तोलवापाडा येथील जिल्हा परिषद शाळा व अंगणवाडी याच घाटातून येतात. त्यांच्या जीवाला याच घाटात सर्वाधिक धोका आहे. याला सर्वस्वी जबाबदार येथील लोकप्रतिनिधी व प्रशासन आहे. रस्त्याचे काम झाल्याचे बोर्ड लावण्यात आले होते, परंतु बिरसा फायटर्सने या रस्त्याची तक्रार केल्यानंतर व बातम्या आल्यानंतर रस्त्याचा बोर्डही गायब करण्यात आला आहे. रस्ता नुसता कागदोपत्रीच दाखवून ठेकेदार व माजी आमदार के सी पाडवी यांनी संगनमताने निधी हडप केला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.